आज संख येथे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख तमासू कुलाळ, ओबीसी संघटनेचे तालुका प्रमुख संतोष कुंभार साहेब, युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रवीण अवरादी, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवराज बिरादार आणि शिवसेनेचे उपतालुका प्रमुख श्रीमंत करपे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये आज जो विषय घेतलेला आहे, उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहेत असा विषय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आज कर्नाटक सरहद्दीवर असणारा हा तालुका, या तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोक राहतात, परंतु उमदी पोलीस स्टेशनकडून वारंवार सर्वसामान्य व्यक्तीला त्रास देण्याचं काम या ठिकाणी चालू असल्याची खंत निदर्शनास आणून दिलेली आहे. एक साधं उदाहरण जर आपल्यासमोर सांगावंसं म्हटलं तर संख येथे दोन हायस्कूल आहेत. त्या हायस्कूलमध्ये बऱ्याच खेडेगावातील मुलं शाळेसाठी येत आहेत. शाळेकरता येत असताना त्या मुलांच्याकडे त्या गाड्याचे लायसन नाही आणि अशी लायसनधारक जी मुलं आपल्या शाळेमध्ये येत आहेत त्यासाठी पोलिसांनी त्यांना काही दिवसापूर्वी त्यांच्या गाड्या या ठिकाणी जप्त केल्या. पोलिसांचं कर्तव्य गाड्या जप्त करणं आहे, त्यांना समज चांगल्या पद्धतीने देणं आहे आणि जर का समजा त्यांच्या गाड्या ताब्यात देत देत असताना त्यांच्याकडून शासनाची काही रक्कम आहे ती भरून घेणं गरजेचं होतं, परंतु असं न करता त्यांच्या पालकांना बोलवून काही ठराविक रक्कम त्यांच्याकडे वसूल करून त्यांच्या गाड्या ताब्यात दिल्या असे या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. आणि आमचे पदाधिकारी बोरगीचे सरपंच ते काय त्यांच्या व्यथा आहेत ते देखील या ठिकाणी मांडणार आहेत.
ಬೋರಿಕುರ್ಚ ಲೋಕನಿಯುಕ್ತ ಸರ್ಪಂಚ್ तरी पण मला मी कन्नडमध्ये बोलू इच्छितो. ನಮ್ಮ ಬೋರ್ಗಿ ಒಂದು ಪರಿಸರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರೇ ಒಂದು ಎಲ್ಲ ಪರಿಸರದಾಗ ಸೆಂಟ್ರ್ ಆಗ್ತೈತಿ. ಕರಸಗಿ, ಬೆಳ್ಳೊಂಡಿಗಿ, ಬಾಲಗಾಂವ್, ಅಕ್ರವಾಡಿ, ಮರುಗಿ, ಮಾಣಿಕ್ನಾಳ್ ಈ ಎಲ್ಲ ಒಂದು ಪರಿಸರದಾಗ ಸೆಂಟ್ರದ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ಬರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಸಹಿತ ಅತ್ಯಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಈ ದೋ ನಂಬರ್ ದಂಧ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದಾವ. ಮಟ್ಕಾ ಸಮೇತ ದಾರು ಆಗಲಿ, ಈ ಗುಟ್ಕಾ ಆಗಲಿ, ಇನ್ನಿತರ ಯಾವುದೇ ದ ದುಶ್ಚಟ ಇಸ್ಪೇಟ್ ಆಗಲಿ ಇವು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದಾವ. ಇದರ ಕಡೆ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದು ಆ ಖರೋಖರ ಅವ್ರದ್ದೇನೈತಿ ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಎದ್ದು ಕಾಣಕತ್ತೈತಿ. ಯಾರು ಇದ್ರ ಕಡೆ ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದರಿಂದ ಏನಾಗ್ಲತ್ತದ, ಈ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಹಾಳಾಗ್ತಕ್ಕಂಥ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಾಗೈತಿ. ಎಷ್ಟೋ ಕೆಲವೊಂದು ಕುಟುಂಬಗಳು ಸಹಿತ ಇದರಲ್ಲಿ ಉದ್ವಸ್ತ ಆಗಾಕತ್ತಾವ. ಊಸ್ತೋಡಿಗೆ ದುಡ್ಡು ಹಿಡಿಯೋದು, ಆ ದುಡ್ಡು ಸಹಿತ ತಂದ್ಸಿಂದ ಏನದ ಒಂದು ಅವೈಧ ದಂಧದಲ್ಲಿ ಅವರು ಗುಂತಣಕ ಮಾಡಿ ಅವ್ರೇನಾದ ಸಂಸಾರ ಸಹಿತ ಉದ್ವಸ್ತ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳುವಂತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈಗ ನಿರ್ಮಾಣ ಆಗಾಕತ್ತೈತಿ.
हेच बोला की. हेच प्रकरण बोला.
ದಾರು ಈ ಅವೈದ್ಯದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದಾರು ವ್ಯಾಪಾರ ಸಹಿತ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಡೆದೈತಿ.
कोणत्या बोलायचं? अहो, बोला हो.
ಇದು ಗೊತ್ತಿದ್ದೋ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ದನೋ ಯಾಕೆ ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ಇದನ್ನು ನಮಗೇನದ ತಿಳಿಬೇಕಾಗೈತಿ. ಇದ್ರ ಕಡೆ ಏನದ ನಮ್ಮ ಉಮದಿ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಏನದ ನಿಗಾ ಇಡಬೇಕು, ಇದರ ಮ್ಯಾಗ ಕಾರ್ವಾಯಿ ಮಾಡಬೇಕು. ಇದು ಕಾರ್ವಾಯಿ ಆಗದೇ ರೀತಿ ಇದ್ರ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಈಗ ಸಹಕಾರಿಗಳು ನಮ್ಮ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಹೇಳ್ದಂಗ ನಮ್ಮ ಶಿವಸೇನಾ ಸ್ಟೈಲ್ದಲ್ಲಿ ಏನದ ಇದಕ್ಕೆ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತೈತಿ. ಇದ್ರ ವಿರುದ್ಧ ನಾವು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.